नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडूजचं एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं आहे. तसंच मित्रांनो, या मैदानात राहुलभाई पाटील यांचा arjun आणि छोटा सोन्या आज गट क्रमांक 28मध्ये मित्रांनो खुल्ला गटपास केला होता मित्रांनो या जोडीने. परंतु मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण काही कारणास्तव बंद होतं. परंतु मित्रांनो, त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी क्रमांक 1मध्ये आणि मित्रांनो, गाडीची सुट्टीसुद्धा खूप चांगली झाली होती. सेमी क्रमांक 1मध्ये arjun आणि सोन्या पाळण्यासाठी सज्ज झाले होते. परंतु मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये आज arjunची आणि सोन्याची हार झाली आहे. काही नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात arjun आणि सोन्या नक्की कमबॅक करतील. आणि मित्रांनो, या गटात जी गाडी विजयी झाली त्या गाडीचं सुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण जर तुम्हाला बघायचं असेल तर श्री लाईव्ह या चॅनलवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. श्री लाईव्ह या चॅनलवरती जाऊन तुम्ही फायनल वगैरे बघू शकता आणि जे बाकीचे सेमी राहिले ते सुद्धा बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.